या विवेक भैया कोल्हेंचे जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी डीजे, खरं म्हणजे आपण या सर्व.
मान्य खासदार भास्करजी भगरे सर, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले आपले शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे, आमचे मार्गदर्शक डॉक्टर सुधीरजी तांबे, उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट नारायणराव कारले, आपल्या परिसरात ज्यांच्याकडे आशेने बघताय असे आपल्या सगळ्यांच्या प्रभावतीताई घोगरे, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले चंद्रभान धनवटे, श्री कारखान्याचे चेअरमन सुधीरजी लहारे, लताताई डांगे, बाबासाहेब डांगे, संजय सरोदे, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री बाळासाहेबजी थोरात साहेब. खरं तर शनी चौक मित्र मंडळ अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी या वर्षी घेतलेला आहे. एक आदर्श मंडळ कसं असावं याचं उत्तम उदाहरण म्हणजे शनी चौक मित्र मंडळ आहे असं मी समजतो. त्याच्यामुळे आयोजकांसाठी एकदा आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे. समाजामध्ये फिरत असताना अनेक प्रकारचे मंडळ भेटतात, परंतु शनी चौक मित्र मंडळाने एक वेगळा आदर्श समाजापुढे ठेवलेला आहे. या ठिकाणी वेगवेगळे विविध कार्यक्रम गणेश उत्सवानिमित्त आपण कायमच घेत असतो. खरं तर डॉक्टर तांबे साहेबांनी विस्तृतपणाने सर्व परिस्थिती या ठिकाणी मांडलेली आहे. माझ्या नंतरही ताईंचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे, त्यानंतर भगरे सरांचं मनोगत आपल्याला ऐकायचं आहे. फार वेळ घेणार नाही, परंतु एक समाजामध्ये काम करत असताना आपण बघतो की समाजामध्ये अनेक त्या ठिकाणी लोक आपापल्या परीने योगदान देत असतात आणि या सगळ्यांच्या योगदानाने हा समाज आपला पुढे चालत असतो. मी अनेकदा सांगत असतो सर की आपल्या बरोबर शेजारच्या देशाला देखील स्वातंत्र्य त्या ठिकाणी मिळालं. आपल्याच वेळेस त्यांनाही स्वातंत्र्य मिळून जवळपास पंच्याहत्तर शहात्तर वर्ष होऊन गेले, परंतु आज जर त्या देशाची परिस्थिती बघितली तर आज दोन वेळचं अन्नधान्य त्यांना भेटत नाहीये. गव्हा वाचून त्या देशामध्ये अन्नधान्य वाचून भांडणं चालू आहे आणि एकीकडे आपला देश हा चंद्रयान असेल किंवा वेगवेगळ्या माध्यमातून एक विजयी घोडदौड चालू आहे. एवढंच नव्हे तर आज आर्थिक व्यवस्थेमध्ये जगातील पाच देशांमध्ये आपला देश गेलेला आहे. आणि हे होत असताना हे कोणा एका पक्षाचं किंवा नेत्याचं योगदान नसून याकरता गेले ती आज आपल्या देशाला हे दिवस पाहायला भेटत आहे. त्या त्या वेळेसचे डॉक्टर्स असतील, इंजिनियर्स असतील, ऍडव्होकेट्स असतील, शिक्षक असतील, ब्युरोक्रॅट्स असतील, राजकीय नेते असतील, त्यांनी घेतलेल्या ध्येय धोरणामुळे त्या देशाचा प्रगती होत. आज आपला देश या उंचीवर येऊन ठेवलेला आहे. आणि म्हणून स्वाभाविकच आपल्याला देश सेवा करायची तर सीमेवर जाण्याची आवश्यकता नाहीये. आपण आपल्या परिसरात राहून त्या ठिकाणी आपला खारीचा वाटा उचलून आपलं योगदान निश्चितपणाने देऊ शकतो. या हेतूनी त्या त्या वेळेसच्या सगळ्याच लोकांनी दिलेल्या आहे. त्याच पद्धतीने या शनी चौक मित्र मंडळ देखील या ठिकाणी कार्यरत आहे की चांगल्या पद्धतीने आपण समाजातील काम करणाऱ्या लोकांना या ठिकाणी पुरस्कार दिला पाहिजे. आमच्या पवारताई या ठिकाणी आलेल्या आहे. खासदार साहेब, मी सांगू इच्छितो की काही दिवसांपूर्वी गोदावरी नदीला काही युवक त्या ठिकाणी पोहायला गेले आणि अक्षरशः त्यांचा वाचवा वाचवा म्हणून ओरडण्याचा आवाज आला आणि लगेच आपल्या हातातील काम सोडून त्या ठिकाणी त्या पळायला धाव घेतली. अंगावरचं वस्त्र, साडी त्यांना त्या ठिकाणी त्यांनी नदीमध्ये फेकून त्यामध्ये तीन चार युवकांपैकी दोन युवकांना त्यांनी वाचवलं. आपली कुठलीही पर्वा न करता ते जीव वाचले पाहिजे या हेतूने एक सर्वसामान्य आदिवासी कुटुंबातील त्या महिला आहेत. निश्चितपणाने त्या माऊलीसाठी आपण एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे. असे असे पुरस्कार ते हिरून देत आहे आणि म्हणून कुठंतरी एक आदर्श आपण समाजापुढे ठेवला पाहिजे अशा भावनेने अनेकदा आपण बघतो डीजे लावतात, त्या ठिकाणी गुलाल उधळतात, कशा कशा प्रकारचे मंडळ त्या ठिकाणी काम करतात हे वेगळं सांगायची आवश्यकता नाही. आणि म्हणून एक आदर्श ठेवल्याबद्दल मी शनी चौक मित्र मंडळाचे देखील खूप खूप आभार व्यक्त करतो. इतरही विजेत्यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. तुम्हाला सगळ्यांना आम्हाला ऐकायची उत्सुकता झालेली आहे. तुम्ही एक समाजामध्ये आदर्श म्हणून त्या ठिकाणी कसा समाज आदर्श पाहिजे याचा प्रबोधन नेहमीच सांगत असता. वस्तू स्थितीनुरूप भाषण तुमचं असतं म्हणून ते सगळ्यांनाच भावतं. आणि विशेषतः या राहत्या तालुक्याला आरसा दाखवण्याची तर खरं तर चांगली जास्त गरज आहे असं माझं स्वतःच व्यक्तिगत मत झालेलं आहे. खरं तर अनेकदा आपल्याला सवय नसेल की इतर विशिष्ट लोक सोडून इतर मान्यवर येऊन कार्यक्रम घ्यायची शहराला देखील सवय नसेल असं मला वाटतं का खाल्ले पाटील. पण असं हे राजकीय काय भाषण करण्याची जागा नाही, परंतु एक समाज घडवत असताना आपण सगळ्यांनी योगदान दिलं पाहिजे या भावनेतून या सगळ्या मंडळींनी हा कार्यक्रम घेतला. आम्ही देखील तोच उद्देश डोळ्यासमोर ठेवून एक चांगला उपक्रम आपल्या या परिसरामध्ये होतोय त्याकरता आलेलो आहे. खरं तर डॉक्टर साहेब, शनी चौक मित्र मंडळी मागच्या वेळेस देखील मला आरतीला बोलवलं होतं.
परंतु काहीतरी त्यांचे वाद झाले की यांना इथं कशाला बोलवलं आणि म्हणून ती आरती त्यावेळेस काही होऊ शकली नाही. आणि नाही, इथं पण गणपतीच्या आरतीला आलो होतो. शिवाजी महाराजांचं तर झालं, परंतु गणपतीच्या आरतीला आलेलो होतो. आणि काळाचा महिमा बघा किंवा शनिरायाचं ज्याच्यावर वक्रदृष्टी पडली त्याचा नाश झाल्याशिवाय राहत नाही, हा इतिहास आहे. सद्बुद्धी देव जनता जनार्दनाचं काम हे सर्वच की या सगळ्यांना सद्बुद्धी देव. त्याचप्रमाणे कुठलाही कार्यक्रम असला तर ज्याप्रमाणे वक्त्यांची गरज असते त्याचप्रमाणे प्रार्थना करतो की येणारा दिवस आपल्या सुखाचे, समृद्धीचे, आरोग्यदायी, भरभराटी.